पहिल्या कवितेमध्ये त्यांच्या आईचा आणि पत्नीचा उल्लेख झालेला आहे. आता ह्या कवितेत आईंचा उल्लेख झालेला आहे. घाडगे सर, ज्यांची असे आई गुरु, ज्यांची असे आई गुरु तिच्यावर खूप प्रेम, ज्यांची असे आई गुरु तिच्यावर खूप प्रेम, कडक पण मायाळू, कडक पण मायाळू जे कष्टाविना बेचैन. हुशार आणि जिज्ञासू, हुशार आणि जिज्ञासू आहेत असे प्राचार्य, सेवकांची त्यांना जाण करून घेती कार्य, सेवकांची त्यांना जाण करून घेती कार्य. उपक्रम राबवून, उपक्रम राबवून आणतात जे नाविन्य, पुढे नेतात सर्वांना ज्यांना काम मान्य, पुढे नेतात सर्वांना ज्यांना काम मान्य. चाणाक्ष, चाणाक्ष आणि धाडसी नसे ज्यांना कधी भय, चाणाक्ष आणि धाडसी नसे ज्यांना कधी भय, रयत शिक्षण संस्था जिथे त्यांचेच वलय, रयत शिक्षण संस्था जिथे त्यांचेच वलय. चेहऱ्यावर हावभाव नसतात, चेहऱ्यावर हावभाव नसतात, विचारात राहतात, चेहऱ्यावर हावभाव नसतात, विचारात राहतात. कितीही असले दुर्लक्ष योग्य निर्णय घेतात, कितीही असले दुर्लक्ष योग्य निर्णय घेतात. प्राधान्य देतात बुद्धीला, प्राधान्य देतात बुद्धीला, सेवक गुणवत्तेला. आपुलकी ठेवतात, आपुलकी ठेवतात ठाम स्वतःच्या मनाला, आपुलकी ठेवतात ठाम स्वतःच्या मनाला. लाभो आरोग्य नेटके, लाभो आरोग्य नेटके, कॉफी सर तुम्हाला आवडे, लाभो आरोग्य नेटके, कॉफी सर तुम्हाला आवडे. असेच रहा आनंदी, असेच रहा आनंदी, शुभेच्छा आमच्या तुमच्या संगती, शुभेच्छा आमच्या तुमच्या संगती. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.
खूप खूप.